तपोवन साधुग्राम विकासावर मंत्री महाजनांची पाहणी, पर्यावरण संरक्षणाला प्राधान्य. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस पूर्वी तपोवन परिसरात साधुग्राम विकसित करण्याच्या मनपा योजनेत अठराशेहून अधिक वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव समोर आल्यानंतर पर्यावरणप्रेमींनी तीव्र विरोध दर्शवला. या पार्श्वभूमीवर कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देत संपूर्ण परिसराची पाहणी केली. विकास कामे आणि पर्यावरण संरक्षणाचा समतोल राखत निर्णय घेण्याचे त्यांनी आश्वासन दिले. या पाहणीत आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री उपस्थित होते. झाडांचे स्थलांतर, पर्यायी मार्ग आणि साधुग्राम योजनेवरील पर्यावरणीय परिणाम याबाबत सविस्तर चर्चा झाली. तपोवनची हिरवाई जपण्याचा आणि कुंभमेळा नियोजन सुरळीत पार पाडण्याचा एकमुखी निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी पत्रकार जाकीर शेख, नाशिक.
प्रत्यक्ष पाहणी केली, काय निदर्शनास?
नाही, वृक्षप्रेमी आहेत नाशिकमध्ये. निश्चित झाडाचं संवर्धन झालं पाहिजे, निसर्गाचा समतोल असला पाहिजे, या बाबतीमध्ये कुठले दुमत नाही. त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे. पण आपल्याला माहिती आहे, बारा वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो, त्याला देशाचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या कुंभमेळ्याकडे आहे. प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं तर गेल्या वेळीपेक्षा तिप्पट चौपट गर्दी या वेळेला कुंभमेळ्यामध्ये होणार आहे. म्हणून इथे ही जी जागा आहे पंचवटीमधली, इथे साधुग्राम आहे, ते साधूंचा सगळा निवास असतो. गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा इथली आहेच. ही जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे. आणि म्हणजे चोपन्न एकर जागेवर झाडं असतात, लावली जातात अधूनमधून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर. आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्यांचे सगळे निवासस्थानं असतात, तिथे टेंट असतात, काही शेड केले जातात. म्हणून याही वर्षी आता दीड वर्षावर कुंभ राहिलेला आहे. आणि म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत, भाविक आहेत, संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल. म्हणून या ठिकाणी काही दहा बारा वर्षामध्ये, आठ दहा वर्षामध्ये झाडं उगवलेली आहेत, काही इथे प्लांटेशनही झालेलं आहे. मला वाटतं की आता जी छोटी झाडं आहेत ती दहा वर्षाच्या आतली आहेत, ती नंतर लावली गेलेली आहेत, ते काढावी लागतील. त्याच्यामध्ये बाबुळची झाडं आहेत, अजून दुसरे काशीदची झाडं आहेत, काही रेंट्री आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उगवलेले आहेत. मला वाटतं ते काढल्याशिवाय इथे साधूंची व्यवस्था, महंताची व्यवस्था होऊ शकणार नाही आणि हे करणं अपरिहार्य आहे. आणि म्हणून काही जी झाडं आहेत दहा वर्षाच्या आतली आहेत, काही जी फॉरेन प्रजातीची आहेत, त्यामुळे ती आपल्याला काढावी लागतील. आणि ते काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे. प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तशा पद्धतीने आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि त्याची बैठक होईल, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन आम्ही मागवलेलं आहे. ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत, जे काढावी लागतील ती झाडं मी काढू. पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना वाचवता येईल पुन्हा त्यांना दुसरीकडे त्यांना लावता येईल, अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे कमी योजना आखलेली आहे, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. पण एक झाड जर गेलं तर दहा झाडं त्या बदल्यामध्ये, सगळी मोठी झाडं, अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी आली का नाही गेली, तसं होणार नाही. एका झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं. इथे फाशी चा डोंगर आहे, इथे अजून पेठ रोडला जागा आहे आमच्याकडे, मोठी जागा आहे की तेवढे हजारो झाडं आम्ही लावू शकतो. त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, आमच्या मनपाने घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांचं ऐकून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करू. पण कुठेही निसर्गाचा ऱ्हास होईल, कुणालाही निसर्गप्रेमींना फार वाईट वाटेल असं या ठिकाणी आम्ही करणार नाही. पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने हे साधुग्रामची जागा आहे, इथे साधूंची व्यवस्था आपल्याला करावीच लागेल आणि त्याचा दुसरा पर्याय आपल्याकडे नाहीच आहे. आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व्ह आहे.
हो, खरं तर अशा पद्धतीनं या ही महापालिकेची जागा आहे. या जागेवरती झाडं लावण्यासाठी महापालिकेच्याच विभागानं एनओसी दिल्यानंतर हे झाडं लागले. मग ह्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाणार का ज्यांनी हे झाडं लावण्यासाठी एनओसी दिली?
नाही, अशा एनओसी इथे येऊन सर्रास झाडं लावा मला वाटतं असं कुठे झालं नाही. काही ठिकाणी जर तुम्ही प्लॅन अगदी अगदी नियोजित म्हणजे नियोजन करून व्यवस्थित लावली तर त्याला काही हरकत नाही. पण आता इथे साधुग्रामची जागा आहे, दर बारा वर्षांनी आपल्या सगळ्या साधूंची व्यवस्था करावी लागते आणि इथे येऊन सर्रास कुठेही झाड लावा असं झालं असेल तर मग ते चुकीचं आहे, कारण मग आपल्याला इथे दुसरी व्यवस्था करता येणार नाही आणि आपल्याकडे पर्याय जागा पण नाहीये. म्हणून मला असं वाटतं की जी झाडं आता आम्ही काढू त्याला एकाला दहा प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी झाडं निश्चित लावू, त्याच्यामध्ये नऊ सुद्धा होणार नाही, त्याचं संवर्धन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जी झाडं काढून दुसरीकडे टाकल्यास लावण्यासारखी मोठी झाडं रिप्लांटेशन, तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.